नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की त्या गोष्टीला नाव मात्र तुम्ही सुचवायचे. एका राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला प्रेमाने बघतच राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी इतकी सुंदर होती की तिला कायम बरोबर घेऊन फिरायचा. पण चौथ्या राणीकडं तो कधीच लक्ष द्यायचा नाही. राजा म्हातारा झाला. तो मरणासन्न अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावलं आणि म्हणाला, मी तुला एवढं प्रेम दिलं तर तू माझ्याबरोबर येशील का? राणी म्हणाली, नाही, मी तुम्हाला इथेच सोडून देणार आहे. राजाला दुःख झालं. मग त्यानं दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत येईल, त्यापुढे नाही. राजाला अपार दुःख झालं. त्यानं आशेनं तिसऱ्या राणीला विचारलं, तू तरी माझ्याबरोबर येणार का नाही? तिसरी राणी म्हणाली, नाही, तुम्ही गेल्याबरोबर मी दुसऱ्याबरोबर जाणार आहे. आता मात्र राजाच्या दुःखाला पारावार राहिला नाही. तो विचार करू लागला, मी या राण्यांवर माझं पूर्ण जीवन घालवलं, त्या कधीही माझ्या नव्हत्याच. माझं जीवन व्यर्थ घालवलं, फुकट वेळ, पैसा, आयुष्य खर्च केलं. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली, जिच्याकडं राजानं कधीच लक्ष दिलं नव्हतं. तिच्या अंगावर दागिने नव्हते, तिला अंगभर कपडे देखील नव्हते की मूठभर मांस नव्हतं. ती म्हणाली, तुम्ही जाल तिकडे मी येईन, स्वर्गात असो की नरकात, कोणत्याही प्रकारचा जन्म असला तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. हे माझे तुम्हास वचन आहे. राजा थक्क होऊन समोर पाहत राहिला. विचार करू लागला की जिला मी प्रेम सोडा साधा प्रेमाचा शब्द दिला नाही, पूर्ण आयुष्यात जिची कधी एक क्षणभर देखील काळजी केली नाही, ती आज माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करत आहे. राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याने मोठ्या समाधानाने आपला प्राण त्याग केला. कोण होता तो राजा? कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतकं प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग का केला? त्याउलट ती चौथी राणी जिच्याकडं राजानं कधीही लक्ष दिलं नाही, पण तरीही राजासाठी एवढा त्याग का केला? तो राजा दुसरा तिसरा कोणीही नसून स्वतः आपणच आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवरच सोडते ते म्हणजे आपले शरीर, ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो. आपली दुसरी राणी स्मशानापर्यंत आपल्याला सोडण्यास येते, ती म्हणजे आपली मुले, आप्तेष्ट, मित्र व समाज. आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते ती म्हणजे धन, पैसा. आपल्या मृत्यूनंतर लगेच ती दुसऱ्याची होते. आता सर्वात दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे पुण्यकर्म, माणुसकी, धर्म, जे आपण सद्भावनेने व निस्वार्थीपणे आणि विना अहंकाराने करावे. पण ते न करता जिच्याकडे बघण्यास आपण अजिबात वेळ देत नसतो, तरी पण जन्मोजन्मी आपल्याबरोबरच येत असते. कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.